Hi friends, welcome back to Trendy Fashionista. कोणताही लग्न समारंभ असो, कार्यक्रम असो किंवा सणवार, साडी नेसण्याला महिला अधिक प्राधान्य देतात. नवरात्री स्पेशल नवीन साडी खरेदी करणार असाल तर सध्या फॅशनमध्ये असलेल्या साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल सॉफ्ट कॉटन सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. डिजिटल कमलकारी प्रिंट वर्कमध्ये या साड्या खूपच स्टायलिश आणि क्लासी वाटतात. त्याचबरोबर या साडीवर हँड जरी आउटिंग डिझाईन आणि गोटापट्टी मिरर वर्क केलेले असल्याने या साड्या आणखीनच आकर्षक आणि ग्लॅमरस वाटतात. या साडीवर कॉन्ट्रास्ट कलरचा बांधणी प्रिंट आणि मिरर वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. या युनिक डिझाईनच्या साड्या चार कलरमध्ये अवेलेबल आहेत. फेस्टिव्ह सीझनमध्ये नेसण्यासाठी या साड्या अगदी परफेक्ट आहेत. हाय क्लास आणि ट्रेंडी लुकसाठी या साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. सध्या अशा मसलिन कॉटनच्या साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. या साड्या ड्युअल कलर शेडमध्ये असून संपूर्ण साडीवर ल्युरेक्स जरी जॅकवर्ड बुट्टी पाहायला मिळते. या साडीवरील ब्लाऊज ही डिजिटल प्रिंट वर्कचा आहे. या साड्या डस्टी पेस्टल कलर्समध्ये अवेलेबल असून साडीच्या पदराला गोंडेही लावलेले आहेत. सिम्पल, सोबर आणि सोफिस्टिकेटेड लुकसाठी तुम्ही अशा पॅटर्नच्या साड्या नक्कीच खरेदी करू शकता. सध्या अशा ब्युटिफुल सॉफ्ट जॉर्जेटच्या साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. या संपूर्ण साड्या जरी टचअपमध्ये असून थ्रेड आणि सेक्विनचे वर्कही संपूर्ण साडीवर केलेले आपल्याला पाहायला मिळते. पेस्टल कलरमध्ये अशा डिझायनर साड्या खूपच क्लासी आणि स्मार्ट लुक देतात. यंग, स्मार्ट आणि स्टायलिश लुकसाठी अशा पॅटर्नच्या साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. सध्या अशा बनारसी हँडलूम प्रीमियम क्वालिटीच्या सॉफ्ट टिश्यू सिल्क डिझायनर साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. या साडीचा काठ रिच जरी वर्कचा असून फॅन्सी लेस बॉर्डर वर्कमध्ये या साड्या खूप मॉडर्न वाटतात. ड्युअल कलर शेडमध्ये या साड्या असल्याने खूपच रॉयल आणि क्लासी वाटतात. या साड्या एक प्रकारच्या ग्लॅमरस शाईनमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. वेगवेगळ्या कलर पॅटर्नमध्ये आणि डिझाईन्समध्ये अशा साड्या अवेलेबल आहेत. पिंक कलरची अशा स्वारोस्की डायमंड वर्कच्या साड्याही खूप स्मार्ट आणि सुंदर वाटतात. जर तुम्हाला काठपदर साडीमध्ये फॅन्सी लेटेस्ट पॅटर्न हवा असेल तर अशा पॅटर्नच्या साड्या तुम्ही खरेदी करा. खूपच रॉयल आणि रिच लुक मिळेल.